हॅलो, अ, ते सासूबाई, अ, ते अ, मित्राला सोयरीक पाहायला लावली होती, काय झालं ते, काय केलं त्याचं, पाहिली की नाही? अ, पहा ना हो, लवकर पहा ना मग, ते लयच माया पो माया भाऊ ते लय किरकिर करू राहिलं. हा, ब बरं सासूबाई, ऐका ना, मी काय म्हणतो, माया पुढं मायाकडे ना आणखीन अ, अडीचशे मित्राची लिस्ट आली बा माया बिना लग्नाची. हा, ते तेच सगळ्याच म्हणजे एकाचं लग्न नाही होईल. तर ते मला म्हणे पाय कुठं लिंक लागते का, तर मी म्हणलं तुम कशाला ताण घेता, हाय मै सासू मै सासू, मग माझ्या सासूला सांगतो म्हणलं तुमच्यासाठी. त्याचं म्हणणं हे बी सासूबाई की बुवा पो पोरगी पाय लवकर लग्न कर, तुला हजार हजार रुपये देतो. म्हणजे पहा ना तुम्ही आता सासूबाई, हजार हजार समजा अडीचशे पोर आहे समजा, पा तुम्ही पन्नास पोरायचं बी लग्न लावून दिलं तर तुम्हाला पाचशे आणि मला पाचशे, म्हणजे पहा ते पन्नास पोरायचे किती, मला पंचवीस हजार तुम्हाला पंचवीस हजार रुपये राहते. पहा ना, नफाच नफा आहे ना. <laughs> अडीचशे मधून फक्त पन्नास जण जमवून द्या तुम्ही. हा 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 चालेल. आणि ते आधीच ज्याचं म्हणलो होतं त्याचं पहा बाबा हो लवकर, ते लयच कुद्या मार राहिली, त्यांना फार गुडघ्याला बास बाशिंग बांधून ठेवली. <laughs> हा, तू तोच असं बाई चालेल. हा हा हा, मला फोन करा मला. हा.